तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये स्वतः प्रतिमा नालायक तन्वीचं सत्य आता समोर आणत अश्विनचे डोळे उघडणार आहे आणि अश्विनला या खूप मोठ्या संकटातून वाचवणार आहे. प्रतिमाने या सगळ्यामध्ये आता अश्विनला पूर्णपणे या सगळ्यात बर्बाद होण्यापासून वाचवलंय आणि प्रतिमाच्या समोर असं तन्वीचं कोणतं सत्य आलंय जे ऐकून अश्विन भडक आणि आत्तापर्यंत तन्वीच्या प्रेमात आपण वेडे आहोत असं समजणारा अश्विन या सगळ्यामध्ये आता पेटून उठलेला आहे आणि का हे लग्न नाकारलंय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे सायलीला एक गोष्ट समजलेली आहे की ओटी घेऊन काहीतरी सामान आहे, त्यावरती विमल ते सामान बघते, साडी, फळं, ओटी, नारळ, खण हे सगळं मागवलेलं आहे. त्यावरती विमल म्हणते, सायलीताई मला काय वाटतंय माहिती आहे का, हे तर आपण म्हणजे असं कुणाची खणानारळाने ओटी भरतो किंवा कुणाला मागणी घालतात ना तेव्हाच हे सगळं सामान मला वाटतंय. यावरती प्रिया आता इकडे सायली विचार करते की मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये काहीतरी कन्फ्युजन आहे. जर का हे सगळेजण मागणी घालायला गेले असतील अश्विन भाऊजींसाठी कोणालाही, तर माझ्यापासून सत्य का लपवतील एक, आणि दुसरं म्हणजे हे प्रतिमा त्यांच्या घरी का जातील दोन. हे सत्य आता सायलीला काहीच कळत नसतं आणि सायली खूप कन्फ्यूज असते. ती वाट पाहत असते ती म्हणजे प्रतिमाच्या फोन येण्याची. तेवढ्या प्रतिमाकडे आता इकडे लग्नाची मागणी घेऊन आलेले कल्पना आणि पूर्णाजी तिच्या उत्तराची वाट पाहत असतात. प्रतिमा, आम्ही आमच्या अश्विनसाठी तुझ्या तन्वीचा हात मागतोय. प्रतिमा मुळातच कन्फ्यूज होते आणि पूर्णाई काय बोलताय तुम्ही? यावरती पूर्णाई म्हणते, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, तू रविराजांसोबत बोल आणि बोलून निर्णय घे. यावरती प्रिया म्हणते, नाही पूर्णा, ही जर का बाबांसोबत बोलली ना तर बाबांचा ऑलरेडी तुमच्यावरती खूप राग आहे आणि या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की बाबा माझं लग्न हे मान्य करतील, त्यामुळे तू न हिला काही सांगू नकोस आणि तू डायरेक्ट ना लग्नाचं ठरवून टाक. पूर्णाई म्हणते, काय बोलतेस बाळा तू, मी असं नाही करू शकत. रविराज जोपर्यंत परवानगी देत नाही तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये अजिबात काही बोलू शकत नाही. आणि मग ती प्रतिमाच्या समोर हात जोडते, प्रतिमा मी तुला विनंती करते, एका वेळेला तू माझ्याकडे काहीतरी हात जोडून मागितलं होतंस त्यावेळेला मी तुला हात न जोडण्याची विनंती केली, पण या सगळ्यामध्ये मी तुझ्यापुढे हात जोडते आणि तुला सांगते की रविराजांना तू या गोष्टीबद्दल सांग, या गोष्टीबद्दल नुसतं सांगू नकोस तर त्यांना या गोष्टीसाठी मनव, मी तुझ्या हात जोडते. त्यावरती आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, पूर्णाई हे बघा मी तुम्हाला कोणतीही गोष्ट अडवणार नाही आणि तुम्ही खरंच माझ्यासमोर हात जोडू नका. तुम्ही माझ्यासाठी काय आहात ना हे मला जरी माझी स्मृती नसली ना तरी माझ्या मनाला जाणवते, त्यामुळे मी रविराजांना सांगेन. पण ही गोष्ट मुळात मला पटली पाहिजे, रविराजांना पटली पाहिजे आणि मुळात रविराजांनी होकार दिला पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला कोणतंही वचन देत नाही, पण मी तुम्हाला इतकं सांगते की मी रविराजांच्या सोबत या गोष्टीसाठी बोलेन. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा विचार करते काहीतरी गडबड. मग रविराज आता येण्याची प्रतिमा वाट पाहते. इकडे प्रिया जबरदस्त हादरलेली असते आणि प्रिया विचार करते काय चाललंय हे, म्हणजे या मूर्ख बाईला जर या सगळ्यामध्ये आता होकार द्यायचा होता, नकार द्यायचा होता, ते जे काही होतं ते करायचं, रविराजांच्या वरती किल्लेदारवरती का सोडवलं, हा किल्लेदार मध्येच काहीतरी खो घालेल आणि मला या सगळ्यामध्ये तो अडकवेल, असा विचार आता इकडे प्रिया करत असते. आणि प्रियाला या सगळ्यामध्ये काहीच कळत नसतं की काय करायचं काय नाही करायचं आणि तिचा रागराग होत असतो. ती विचार करते नाही, या सगळ्यामध्ये मला आता काहीतरी करायलाच पाहिजे आणि पहिलं महिपतला हे सत्य सांगायला पाहिजे की मी लग्न करती आहे. जर त्याला हे सत्य कळलं तर आणि तरच तो या सगळ्यामध्ये मला आता माफ करेल म्हणा किंवा मला या सगळ्यामध्ये आता बख्श देईल, असं म्हणत प्रिया फोन करत असते. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा विचार करते काहीतरी गडबड आहे, म्हणजे मला सायलीला फोन करून सगळं सत्य सांगायला पाहिजे. म्हणून ती सायलीला कॉल करते आणि सायलीला सांगते, सायली अगं तू म्हणत होतीस ते बरोबर आहे, पण हे लोक सत्य का लपवतायत हे मला नाही समजलं. अगं तुला माहिती आहे का, हे ना तन्वीसाठी अश्विनच्या लग्नाची बोलणी करायला आले होते. आता मात्र इकडे सायलीला जबरदस्त धक्का बसतो. सायली म्हणते काय प्रतिमा, त्या अर्धसत्य मला इकडेच समजलं होतं, म्हणजे आता इकडे ओटीचं वगैरे यांचं सामान होतं ना ते सगळं राहिलं होतं आणि म्हणून मला ते सत्य इथे समजलं, पण ते कुणासाठी हे घेऊन गेले ते आत्ता समजलं. यावरती प्रतिमा म्हणते ते सगळं ठीक आहे, म्हणजे ते तन्वीला मागणी घालायला आले, पण एक सत्य समजत नाहीये, तुझ्यापासून लपवून ठेवण्याचं कारण काय हे मला कळत नाहीये. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते मला सुद्धा ह्या गोष्टीचं कन्फ्युजन आहे की माझ्यापासून हे सत्य का लपवून ठेवलं गेलं. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते मी तुला एक गोष्ट सांगू का, काहीतरी गडबड आहे. कारण ना ती सांगत होती तन्वी की हे सत्य बाबांना सांगू नका, हे सत्य कुणालाच सांगू नका आणि रविराज किल्लेदार यांच्यापासून सत्य लपवून काही करणं हे मला मान्य नाहीये. यावरती सायली म्हणते पण का रविराज काकांपासून हे सत्य का लपवून ठेवायचं, नक्की त्यांच्या मनात तरी काय चाललंय. असं म्हटल्यावरती प्रतिमा सांगते मला ना तन्वीची लक्षणं काही ठीक दिसत नाहीयेत, मला तन्वीवरती लक्ष ठेवायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये लगेचच ती सांगते, मी एक काम करते, मी हे सगळं सगळं आता तिच्यावरती लक्ष ठेवते आणि लक्ष ठेवून झाल्यावरती मग या सगळ्यामध्ये मी तुला कळवते. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली फोन ठेवते. प्रतिमा कामाला लागते. सायली विचार करायला लागते, नाही, ही मुलगी जर का या घरामध्ये आली ना तर खूप मोठं कन्फ्युजन ही निर्माण करेल आणि ही या सगळ्यामध्ये आता खूप मोठा गोंधळसुद्धा करू शकते. हिला या घरामध्ये येण्यासाठी काहीतरी आता कारणच हवे आणि म्हणूनच ती या घरामध्ये येणार आहे. पण काय कारण हवे, काय कारण हवे ही गोष्ट आता विचार कर तुमचं समजत नसते की या घरामध्ये येण्याचं हिचं लक्ष काय, या घराला तोडणं, या घराला त्रास देणं, काय नक्की सत्य आहे हे मात्र काही कळत नसतं. आणि मग त्याच वेळेला आता इकडे प्रतिमा जेव्हा शोध घेते तेव्हा ती प्रियाचा पाठलागच करत असते. प्रियाचं सगळं सत्य झटक्यात समोर येतं. प्रिया फोनवरती ओरडून ओरडून बोलत असते. प्रिया बोलत असते महिपतला, हे बघा महिपत सर, अण्णा सर, ऐका ना, तुम्ही मला जीवे मारू नका, कारण ना मी या सगळ्यामध्ये सुभेदारांची सून होणार आहे आता, आणि मग तुम्हाला जे हवं असेल ना ते सगळं सगळं मी करेन. त्या अर्जुनला असा काही अडकवून ठेवेन ना की या सगळ्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे मी एक संधी, मला संधी द्या फक्त तुम्ही, की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी तुमचं काम पूर्ण करेन. मला एक संधी हवी आहे, तुम्ही मला संधी द्या. माझं लग्न मी 8 दिवसामध्ये करून टाकते, पण मला जीवे मारू नका. अण्णा सर ऐका ना, अण्णा सर. तिकडून महिपत म्हणत असतो, जेव्हा तुझं लग्न होईल ना तेव्हाच तू आता मला फोन कर. मध्ये मध्ये अण्णा सर अण्णा सर करायला फोन केलास ना तर तिथेच तुला मी गुंड पाठवेन आणि मारून टाकेन. प्रिया म्हणते, नाही नाही, मी लग्न 8 दिवसात करते हे मी तुम्हाला वचन देते. प्रतिमा हे सगळं ऐकते. प्रतिमाला जबरदस्त झटकाच बसतो. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता डायरेक्ट सायलीला फोन करते, सायली काहीतरी कन्फ्युजन आहे, अण्णा सर कोण, अण्णा सर कोण, मध्येच महिपत सर काय म्हणत होती ती. यावरती सायली म्हणते, काय म्हणत होती मला तुम्ही स्पष्टपणे सांगा. त्यावरती मग आता इकडे घडलेला सगळा प्रकार किंवा ऐकलेला सगळा प्रकार ज्या वेळेला प्रतिमा सायलीला सांगते, सायली हदरते आणि सायली आता सांगायला लागते, काय बोलताय तुम्ही, म्हणजे ती अण्णा सरांसोबत म्हणजेच महिपत शिकरेसोबत बोलत होती, म्हणजे आता तिला धक्काच बसतो. त्यावरती आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, मला नाही माहिती अण्णा सर कोण आहेत ते, पण ती सांगत होती अण्णा सर, अण्णा सर मी लग्न करून त्या घरात जाऊन त्यांना बर्बाद करणार. यावरती मग आता सांगायला लागते सायली, म्हणजे बघितलं प्रतिमा आत्या, या घरामध्ये येण्याचं कारणच मुळात तिला या घराला बदनाम करायचं आहे. त्यावरती प्रतिमा म्हणते, तुला मला कळलंय तिचं सगळं कारण, पण तू काळजी करू नकोस सायली, या सगळ्यामध्ये मी आता आपल्या घराला बदनाम होऊ देणार नाहीये.
काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि हिचा सामना करायचा. मी हे सगळं सत्य अश्विनला सांगणार आणि त्याचं काय मत आहे ते जाणून घे. मग इकडे प्रतिमा रविराजांच्या इथे येते. रविराजांना सांगायला लागते की आज मी तुम्हाला जे सांगणार आहे तुम्ही चिडू नका, कारण आज जे आपल्या बाबतीत घडणार आहे ना ते खूप भयंकर आहे. मला नाही माहिती की या सगळ्यामध्ये आता नक्की काय घडलंय ते किंवा या सगळ्यामध्ये काय गोष्टी झाल्यात ते, पण मला इतकंच माहिती आहे की आज आपल्या घरी जो काही प्रकार घडला ना तो भयंकर होता. आपल्या इथे अश्विनसाठी मागणी घालण्यासाठी पूर्णाई आल्या होत्या आणि पूर्णाई या सगळ्यामध्ये आता आपल्या इथे येऊन अश्विनसाठी मागणी घालत होत्या. काय सत्य आहे काय सत्य नाही हे सगळं सगळं मला समजलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज म्हणतात, सत्य? कसलं सत्य? काय प्रतिमा, तुला नक्की काय म्हणायचं आहे? प्रतिमा सांगते, आज मी ज्या वेळेला तन्वीवरती लक्ष ठेवून होते, मला या सगळ्यामध्ये काहीतरी डाऊट वाटत होता, म्हणून मी तन्वीवरती लक्ष ठेवलं. त्यावेळेला माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती कोणीतरी अण्णा सर अण्णा सर या गोष्टींसाठी बोलत होती किंवा अण्णा सर यांना आता ती सांगत होती, पण ते अण्णा सर कोण हे मला सायलीकडून कळलं. अण्णा सरांचं सत्य ज्यावेळेला कळलं त्यावेळेला सायलीने मला सांगितलं ते आहेत महिपत शिकरे. आणि महिपत शिकरे या सगळ्यामध्ये आता आपल्या तन्वीला का कॉल करतोय? यावरती आता रविराज हादरतात. काय सांगतेस तू प्रतिमा, मला तर खरंच काही कळत नाहीये. यावरती प्रतिमा सांगते, तुम्हाला काय, मला तर बिलकुल समजलं नाही की महिपत शिकरेसारख्या गुंडासोबत आपल्या आता याचे संबंध तरी काय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज हादरतात आणि ते ही गोष्ट या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता एक्सेप्टच करू शकत. मग इकडे प्रतिमा अश्विनला भेटते आणि अश्विन, तू मला एक गोष्ट सांग, मी तुझ्या लग्नासाठी परवानगी काढावी यासाठी पूर्णानी मला या सगळ्यामध्ये आता सांगितलेलं आहे, पण तू मला सांग तुला लग्न का करायचं आहे? हे सत्य जोपर्यंत तुझ्या तोंडून मला ऐकायला मिळत नाही तोपर्यंत मला कळणार नाही. यावरती अश्विन म्हणतो, बरेच दिवस मी आणि तन्वी एकत्र आहोत, या सगळ्यामध्ये तिचं दुःख मला समजलंय, तिला या सगळ्यामध्ये एकाकीपण आलंय आणि ती एकटी या सगळ्यातून कसा मार्ग काढू शकेल, म्हणून मला असं वाटतं की मी या सगळ्यामध्ये तिच्याशी लग्न करावं. यावरती ती सांगते, पण तुला मी जी गोष्ट सांगणार आहे ती गोष्ट कदाचित तुला या सगळ्यामध्ये थोडी विचित्र वाटेल, तुला असं वाटेल की मला माझ्या मुलीचं लग्न तुझ्याशी करायचं नाही आहे, असं काही नाही आहे, पण जे सत्य मला समजले ना ती लग्न का करते हे सत्य तुला समजायला पाहिजे. त्यावरती तो म्हणतो का? मग आता घडलेला सगळा प्रकार ज्या वेळेला प्रतिमा सांगते तिला महिपत शिकरे नावाच्या माणसाने हे सगळं करायला सांगून तिला या सगळ्यामध्ये महिपत शिकरेने आता म्हणजे सांगितलंय की तू या सगळ्यामध्ये त्याच्यासोबत लग्न कर, नाहीतर तुला मी मारून टाकेन.
असं हे काहीतरी आहे आणि महिपत शिकरेसोबत आता ह्या मुलीचे काय संबंध, तूच सांग मला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो, अश्विनला पण धक्का बसतो. तोपर्यंत रविराज येतात. तन्वी, मला खरं खरं सांग, काय चाललंय या सगळ्यामध्ये? म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये महिपत शिकरेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेस? आता प्रिया गडबडते, बाबा काय बोलताय, मी आणि महिपत शिकरे? यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, हे बघ, तू उगाचच या सगळ्यामध्ये टोलवाटोलवी करू नकोस, मला सगळं समजलेलं आहे, मला समजलंय की नक्की काय घडलंय काय नाही घडलंय आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तू मला खरं खरं सांग, तू अश्विनसोबत लग्न महिपत शिकरेच्या सांगण्यावरून करतेस? सिरियसली काय नक्की चाललंय हे, काय सत्य आहे? असं म्हटल्यावर ती प्रिया आता गडबडते, बाबा ते हे, बाबा ते ते, असं म्हणत ती आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये आता काय बोलावं काय बोलू नये हेच काही कळायला मार्ग नसतो आणि त्यामुळे ती आता गडबडलेली असते. त्यावरती मग आता रविराज म्हणतात, नक्की तुझ्या मनामध्ये काय चाललंय मला सांगशील का? तू नक्की काय करण्याचा प्रयत्न करतेस ही गोष्ट मला आता काहीच कळत नाहीये आणि त्यामुळे मला आता या गोष्टीला काहीतरी सत्य समजलं पाहिजे. प्रिया गडबडते आणि नाही बाबा असं नाही तसं नाही बरंचसं काही सांगण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळी आता इकडे सायलीसुद्धा कल्पना आणि प्रतापला हे सत्य सांगते. सायली सांगते, मला प्रतिमा आत्यांचा फोन आला होता आणि प्रतिमा आत्यांनी या सगळ्यामध्ये मला जे सत्य सांगितलंय तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये जे काही प्रिया करते ना त्या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग अश्विन चांगलाच चिडतो आणि तन्वी, तू माझ्यासोबत धोका केलास, तुला माहिती होतं की तू हे सगळं तू का माझ्यासोबत केलंस, तुझं माझ्यावरती प्रेम नव्हतं तर तसं तू मला सांगायचं होतं आणि या सगळ्यामध्ये तू आता मला काहीही न सांगता डायरेक्ट या सगळ्यामध्ये हा असा का निर्णय घेतलास? मला तुझं काहीच कळत नाहीये, मला तुझ्यावरती विश्वास पण नाहीये आणि हे लग्न मोडलं. असं म्हणत अश्विनने जवळजवळ हे लग्न मोडूनच टाकलेलं असतं आणि या लग्नाबद्दलचं सत्य आता सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. आता या सगळ्यांमध्ये सत्य समोर आल्यानंतर मग आता प्रियाचं भांडं फुटल्यावरती पुढे आता काय निर्णय होणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार.